आपण पाहत आहात महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल Yuva Dharm news, अन्यायाला वाचा फोडणारी एकमेव वृत्तवाहिनी. नवी मुंबई पोलिसांची धडक कार्यवाही. आफ्रिकन नागरिकांकडून 1 कोटी 10 लाख रुपयांचे अंमली पदार्थ जप्त. कार्यवाहीमध्ये तीन आफ्रिकन नागरिक अटकेत. श्री मिलिंद भारंबे, पोलीस आयुक्त, श्री संजय येनपुरे, पोलीस सह आयुक्त, श्री दीपक साकोरे, अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे शाखा, श्री अमित काळे, पोलीस उपआयुक्त गुन्हे शाखा यांनी नवी मुंबई पोलीस आयुक्तालयामध्ये अंमली पदार्थांची तस्करी करणारे व बेकायदेशीर राहणाऱ्या आफ्रिकन नागरिकांवर कार्यवाही करण्याबाबत आदेश दिले होते. श्री भाऊसाहेब ढोले, सहाय्यक पोलीस आयुक्त, आर्थिक गुन्हे शाखा यांच्या नेतृत्वाखालील अंमली पदार्थ विरोधी कक्षाचे सपोनी श्री संदीप निगडे व गुन्हे शाखा कक्षाकडील अधिकारी व अंमलदार यांनी दिनांक 13/2/2025 रोजी पहाटे 4 वाजता नवी मुंबई पोलीस आयुक्तालयामध्ये कोम्बिंग ऑपरेशनद्वारे संयुक्त कार्यवाही केली आहे. सदर कार्यवाहीमध्ये नवी मुंबई पोलीस आयुक्तालयातील एकूण 125 पोलीस अधिकारी व अंमलदार सहभागी झाले होते. त्यांनी आयुक्तालय हद्दीमध्ये एकूण 11 ठिकाणी छापा टाकून 118.48 ग्रॅम वजनाचे उच्च प्रतीचे कोकेन, अंदाजे किंमत 59,24,000 रुपये, 100.84 ग्रॅम MD powder, अंदाजे किंमत 50,42,000 रुपये, रोख रक्कम 43,500 रुपये असे एकूण सुमारे 1,10,10,000 रुपये किमतीचे अंमली पदार्थ जप्त केले आहेत. सदर कार्यवाहीमध्ये एकूण 35 आफ्रिकन नागरिक यांची पडताळणी करण्यात आली असून त्यापैकी अंमली पदार्थ बाळगणाऱ्या या तीन आफ्रिकन नागरिकांना अटक करण्यात आली असून त्यांच्याविरुद्ध NDPS कायद्याअंतर्गत उलवा पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच पासपोर्ट व व्हिसा मुदत संपलेल्या एकूण 11 आफ्रिकन नागरिकांना भारत देश सोडून जाण्याची लिव्ह इंडिया नोटीस देण्यात आली आहे.